कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडीने प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून समर्थक घराघरात जाऊन मतदारांना बॅलेट मशीनचा डेमो दाखवत आहेत. प्रभाग 3 अच्या अधिकृत उमेदवार रजिया दाऊद आंबेकरी व प्रभाग 3 बचे उमेदवार प्रवीण प्रल्हाद पवार हे दोन्ही उमेदवार सध्या कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत चर्चेचा विषय ठरले आहेत. त्यांचे कार्यकर्ते प्रभागात विविध साधनसामुग्रीचा वापर करून मतदारांना आपल्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन करत आहेत.
पहिलं यादव राजेंद्र सिंह आत्माराम, नारळ चिन्ह, 8 नंबरचं बटन दाबायचं. दबा बटन आहे 8 नंबर का नगरा दाबा बटन 8 नंबरचं. हा, या का या का या का 8 नंबरचा. हा, त्याच्यानंतर आंबेकरी रजिया दाऊद, छत्री चिन्ह, 1 नंबरचं नगरसेवक बटन दाबायचं. हा, दाबा. आणि त्याच्यानंतर दुसरा नगरसेवक प्रवीण प्रल्हाद पवार, छत्री 1 नंबरचं बटन दाबायचं. हा, 2 तारखेला मतदान करायचं मंगळवारी. हा.
धन्यवाद.
येऊ का?
वॉर्ड क्रमांकचा विकास तुमच्या हातात.